मराठा समाजाला शिक्षण आणि नोकरीत 10% स्वतंत्र आरक्षण, विशेष अधिवेशनात विधेयक एकमतानं मंजूर. सुप्रीम कोर्टात आरक्षण टिकणार असल्याचा मुख्यमंत्री शिंदेंना विश्वास. सगळे सोयऱ्यांच्या मुद्द्यावर 6 लाख हरकतींची छाननी केल्यानंतर कायद्याची अंमलबजावणी करणार, मुख्यमंत्र्यांचं आश्वासन. तर मागासवर्ग आयोगानं केलेलं सर्वेक्षण अचूक असल्याचाही दावा. सगळे सोयऱ्यांच्या अंमलबजावणीवर जरांगे पाटील ठाम, उपोषणाला पुन्हा सुरुवात, उपचार न घेण्याचा आणि पाणीही न पिण्याचा केला निर्धार. ओबीसीतून आरक्षण कशाला पाहिजे, भुजबळांचा सवाल. विरोध केल्यास धमकी आणि शिवीगाळ होत असल्याचा जरांगेंवर आरोप. सरकारनं मराठा समाजाला फसवलं, विजय वडेट्टीवारांचा हल्लाबोल. तर मराठा समाजाच्या तोंडाला पानं पुसण्याचं काम सुरू असल्याचं म्हणत राज ठाकरेंचाही निशाणा. मराठा आरक्षणाचं भवितव्य सुप्रीम कोर्टाच्या निकालावर अवलंबून, शरद पवारांची मराठा आरक्षण विधेयकावर सूचक विधान. लोकसभा निवडणुकीत भाजप शिंदे आणि अजित पवारांना धक्का देण्याच्या तयारीत 32-12-4च्या नव्या फॉर्म्युलावर चर्चा, सूत्रांची साम टीव्हीला माहिती. अंतिम निर्णय दिल्लीत होणार.